तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला मित्रांनो बीटमार्क सॉन्ग शेक इफेक्ट जे आहेत ते आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहेत. वेबसाईटवरती तुम्हाला मित्रांनो मिळून जातील. तिथे सुरुवात आल्याच्यानंतर इथे बीटमार्क सॉन्ग इनपुट करून घ्यायचं आहे आणि आपल्या बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो 30 ते 28 सेकंदात आपल्या बीटमार्क सॉन्ग आहे. इथे सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. हिंदवी पाटील यांचे मित्रांनो तुम्हाला मी फोटो दिला, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता फोटो पाहिजे असेल ते इथे तुम्ही मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तिची जी लेअर आहे ती मित्रांनो 14.18 सेकंद आहे, तिथे परत अशा वेळी ओढत आणायची आहे. आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस जो आहे तुझा मित्रांनो पूर्ण मी कमी करायचा आहे, 40 ते 35च्या दरम्यान ठेवायचा आहे. बॅक यायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून सर्व बीटनुसार फोटो जे ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं, फोटो एक सुरुवातीला ॲड करून घेतल्याच्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून फोटो इतका लहान करून घ्यायचा आहे आणि हिची पण जी लेअर आहे ती मित्रांनो तुम्हाला 14.18 सेकंदापर्यंतचा फोटो आहे तिथपर्यंत आपण ओढून घ्यायची आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, पुढच्या बीटजवळ जायचं नाही, इथून हा त्या फोटोला हा जो कट आहे इथून अशापैकी द्यायचा आहे. इथून फोटो आपला जो आहे ते क्रिप करून घ्यायचा आहे. मी बीटनुसार आपले फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित कट होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 1 नंबरचा फोटो सोडायचा आहे, 2 नंबरच्या फोटोजवळ यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, इथे इमेजवरती जायचं आहे. पुढचा जो आपला फोटो आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. अशाच प्रकारे मित्रांनो तुम्ही सर्व फोटो जे आहेत इथून एक एक करून ॲड करून घ्या आणि मित्रांनो मी पण जे आहे इथून व्यवस्थित ते ॲड करून घेतो. तो पण व्हिडिओला अजून देखील जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती मित्रांनो अशा प्रकारे व्हिडिओ जे आहेत ती एडिटिंग करायला शिकवतो, त्यामुळे चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर इथून लास्टचा फोटो आपण हा जो इथून पुढचा जो फोटो आहे इथून ॲड करून घेऊ. तर अशा वेळी फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून ह्याच्या पुढचे जे फोटो आहे इथून बीटनुसार व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता खतरनाक आणि एकदम विषय हार्ड प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. त्यासाठी मित्रांनो फोटो जे आहेत इथून व्यवस्थितरित्या ॲड करून घ्या.
ओके, तर फोटो मी ओके, तर इथं मित्रांनो मी फोटो व्यवस्थित ॲड करून घेतलेले आहेत. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, तर आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टचा कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे परत आणि आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून हा जो इफेक्ट आहे हा इथून अशा प्रकारे पेस्ट करत जायचे. जिथं आपण फोटो क्लिप केले होते 12 सेकंद किंवा 14 सेकंद काय होतं तिथं ते जाऊन मित्रांनो हा सर्व फोटो इफेक्ट जो आहे तिथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. एकदम विषय हार्ड आणि खतरनाक मित्रांनो व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे अजून देखील जर आपल्या व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या. तर ओके, तिथून आपण 14.18 सेकंद आपण जो फोटो आहे त्या पाठीमागे सर्व फोटो हा जो इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. परत बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे आपल्या. आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला 2 नंबरचा फोटो दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इफेक्टचा कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे परत आणि आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये जे जिथे जिथं आपले डबल बीट आहेत त्या डबल बीटच्या पुढचा जो फोटो आहे त्या फोटोला मित्रांनो फक्त इथून इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता मी कशा प्रकारे फोटो इफेक्ट जो आहे तो इथून पेस्ट करत आहे. ओके, तर इथे इफेक्ट मी पेस्ट करून घेतलेला आहे. थोडं बॅक येऊन परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला एकदा कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे परत आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, सॉरी बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आता आल्याच्यानंतर मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे आपले फोटो राहिले असतील आता ते सरसकट मित्रांनो सर्व फोटो हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता पेस्ट करण्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट तो इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तिथं आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, प्लस क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. इथून हिंदी नावाचा तुम्हाला PNG दिला आहे, हा इथून ॲड करून मित्रांनो पूर्ण व्हिडिओ ते अशा प्रकारे घ्यायचा आहे. पर मित्रांनो तुम्हाला म्हणजे लास्टला येऊन आपला PNG आहे तो थोडासा अशा वेळेस सेट करून घ्यायचा आहे तो व्यवस्थितरित्या. तुम्हाला जर मोठा लहान बारका करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. परत सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मित्रांनो तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे आणि तिचे पण जी लेअर आहे इथून पूर्ण व्हिडिओ ते घेऊन मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. लोगो मित्रांनो आपला लहान करायचा आहे, इतका लहान केला तरी चालेल. एक नंबरच्या ऑप्शनवरती येऊन मित्रांनो इथून आपला लोगो जो आहे तिथे व्यवस्थित त्या सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला मित्रांनो जिथं सेंटर पाहिजे असेल किंवा तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये पाहिजे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार सेट करून घ्यायचं आहे. शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इथून व्हिडिओ तुमचा एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील जर व्हिडिओला आपल्याला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.